Hi friends, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आज संडे स्पेशल आणलेला आहे बांगडा. तर इथे आहे बांगडा फिश. तर मी बांगडा फ्राय करणार आहे. तर बांगडा ही स्वच्छ साफ धुवून घेतलेली आहे. चला तर आता याला मॅरिनेट करूया. इथे घालूया एक चमचा धने, एक ते दीड चमचा धने, रस घालायचा लिंबाचा. तुम्ही इथे लिंबाच्या जागी कोकम किंवा चिंचसुद्धा यूज करू शकता. मी लिंबू घातलंय, एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आता घालूया एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद. आता घालूया आलं आणि लसणाची पेस्ट एक चम्मच. आता घालूया लाल तिखट एक चम्मच घातले मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं जास्त किंवा कमीही करू शकता. आता घालूया अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा फिश मसाला. तर आता आपण हे सगळं छान आपण फिशला मसाला लावून घ्यायचा आहे.
तर पूर्ण फिशला छान मसाला मी लावून घेतला आहे. आता आपल्याला हे अर्धा तास मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचे फिश, म्हणजे मसाला आपला छानपैकी फिशला लागेल आणि फ्लेवर पण छान येईल. तर आता हे एक अर्धा तास मुरू देणार. फिश पण आपली छान मॅरिनेट झालेली आहे. बघा कलर पण सुंदर आलाय. अर्धा तास झालेला आहे. चला तर आता फिश फ्राय करून घेऊया. तर इथे मी ठेवलेला आहे गॅसवरती लोखंडी तवा आहे, त्याच्यावरच आपण फिश फ्राय करून घेणार. तर याच्यावर घालूया तेल. तर सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं तव्याला. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चार चमचे, मोठे चार चमचे. त्याच्यामध्ये घालूया मोठे दोन चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा फिश मसाला आणि अर्धा चमचा चवीपुरतं मीठ.
हळद अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता हे पूर्ण एकत्र मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या पिठाने आपल्या फिशला छान कुरकुरीतपणा येईल. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये रवा जरी घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. मी फक्त हे दोन पीठ घेतलेले आहेत. तर छानपैकी पूर्ण मिक्स केले. आता घेऊया फिश आणि याला कोटिंग करून घेऊया. हलकंसं दाब द्यायचा आहे म्हणजे कोटिंग छान होईल. तर बघा छानपैकी कोटिंग झालेली आहे. दुसरी फिश पण घेते. हलक्या हातानं व्यवस्थित कोटिंग करून घेते. आणि फ्राय करताना थोडंसं पीठ अशी फिश हलवून घ्यायची. चला आता हे फ्राय करायला टाकूया. आणि तेल पण छान आपलं गरम झालेलं आहे. आता सोडूया फिश. तर फिश मी घातले आहेत. छानपैकी कोटिंग पण छान झालेली आहे फिशला. तर एक बाजू छान झालेली आहे क्रिस्पी. आता परतून घेऊया.
तर छानपैकी मस्त फ्राय झालेले आहे फिश. चला आता आता काढून घेते. तर आता दुसऱ्या पण फिश मी टाकले आहेत फ्राय होण्यासाठी, आपण काढून घेते. चला आता हे पण झालेली आहे फ्राय, हे पण काढून घेते. चला तर फिश आपली झालेली आहे रेडी. इथे लिंबू आणि कांदा पण ठेवलेला आहे आणि फिश पण एकदम क्रिस्पी फ्राय झालेली आहे. तर बांगडाची ही फिश फ्राय रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.